या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण एका मुद्द्याकडे बारकाईनं बघा मित्रांनो. मित्र हो नमस्कार. ते बामदास कदम नाही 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 बामदास नाही, बामदास नाही हो, रामदास कदम. हा रामदास कदम. अहो कधी काळी ते नेते होते म्हणे, आता त्यांना कोणी विचारित नाही हो. पण कदाचित त्यामुळंच काहीही बडबड करून चर्चेत येण्याची धडपड ते करीत असावेत, आपल्याला माहीत नाही. तसं पाहिलं तर याआधी आणि म्हणजे खरं तर अनेकदा अनेक लोकांनी त्यांची टिंगलटवाळी केलेली आहे. पण आता तर यांनी म्हणजे या रामदास कदम यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूचं राजकारण केलं आणि मग काय झालं, शिवसेनेच्या नेत्यांनी आपटून आपटून त्यांना धुतलं. खरं तर बघा, राजकीय नेत्यावर टीका टिप्पणी होत असताना त्यांच्या कुटुंबियांना यात अजिबात ओढलं जाऊ नये. पण तरीही शिंदे गटानं रश्मिताई ठाकरे यांचं नाव घेतलं होतंच की. रामदास कदम यांनी बाळासाहेबांच्या मृत्यूचं राजकारण केलं आणि अनिल परब यांनी रामदास कदम यांच्या पत्नी ज्योती कदम यांना जाळण्याचा प्रयत्न कुणी केला होता की त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, याची चौकशी व्हावी अशी मागणी केली. त्यानंतर या ज्योती कदम माध्यमासमोर आल्या. आता त्या आल्या की त्यांना आणलं गेलं माहीत नाही आणि त्यांनी माध्यमासमोर त्यांचा खुलासा देखील केला. अनिल परब यांच्या आरोपामध्ये किती सत्य किती तथ्य हा भाग वेगळा मित्रांनो, पण या ज्योती कदम यांनी केलेल्या खुलाशातला एक वेगळा मुद्दा अनेकांच्या बहुतेक लक्षात आलेला नाही. त्यांनी म्हटलं 1993 साली आमची एवढी गरिबी होती की आमच्याकडे गॅस सिलेंडर नव्हता, त्यामुळं स्टोव्हवर आम्ही स्वयंपाक करीत होतो, कधी करवंट्या जाळून देखील स्वयंपाक केला. आता त्यानंतर रामदास कदम यांची मालमत्ता इतकी कशी वाढली वगैरे हा भाग वेगळा. पण आता बारकाईनं बघा, ज्योती कदम यांनी सांगितलं स्वयंपाक करताना स्टोव्हवर पदर पडला, पुन्हा भडका उडाला आणि पुढे जे काय असेल ते. त्यानंतर रामदास कदम यांनी रुग्णालयात नेलं, तिथल्या उपचारानंतर परदेशातही नेण्यात आलं होतं. या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण एका मुद्द्याकडे बारकाईनं बघा मित्रांनो. घरात गॅस सिलेंडर घेण्याची ज्यांची ऐपत नव्हती ते परदेशामध्ये जाऊन उपचार कसे काय घेऊ शकतात? त्यावेळी गॅसच्या सिलेंडरची किंमत बघा साधारणपणे 150 रुपयाच्या आसपास होती. 150 रुपयांचं सिलेंडर घेणं ज्यांना अशक्य ते परदेश दौऱ्यावर जाऊ शकतात. खरं तर ज्योती कदम यांना त्यांच्या या राजकारणामध्ये खरं तर ओढायचं काही कारण नाही, ओढलं जाऊ नये सुद्धा. पण रामदास कदम यांनी त्यांना माध्यमासमोर आणलं, फक्त आणलं की ही स्क्रिप्ट सुद्धा त्यांनीच लिहून दिली.
अहो, असा कुठला खुशकीचा मार्ग आहे? तर तो असेल तर तो रामदासभाईंनी सांगून टाकावा, म्हणजे इतर गरिबांना सुद्धा परदेशामध्ये जाऊन उपचार घेता येतील ना हो. किरकोळ रकमेच्या बिलासाठी इथं गरिबांचे मृतदेह रुग्णालयात अडवून ठेवले जातात. रामदासभाई यांची मात्र गॅस सिलेंडर घ्यायची ऐपत नव्हती आणि ते परदेशात जाऊ शकतात. कुछ हजम नहीं हो रहा है भाई. मित्रांनो, कुठल्या गरिबांना हे शक्य आहे, शक्य होईल तुम्ही सांगा. आणि आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.